श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
Ratnagiri मध्ये महायुतीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि आता आपल्या सोबतीनं आहेत sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे मंत्री माननीय चव्हाण साहेब. चव्हाण साहेब, काय सांगाल, राणे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, कशा पद्धतीची आता उत्सुकता शिगेला पोहोचली आणि काय नियोजन करण्यात आलं?
आपण सर्वांना माहिती आहे की Ratnagiri sindhudurg या मतदारसंघाचा आज फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे. महायुतीच्या तर्फे आदरणीय आपल्याला सर्वांना माहिती आहे नेते नारायण राणे साहेब हे फॉर्म भरणार आहेत. त्यामुळे महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि आज उत्साहामध्ये सर्वच्या सर्व कार्यकर्ते हे येऊन फॉर्म भरणार.
साहेब, खरं तर महाविकास आघाडीकडनं नेहमी सांगितलं जातं की 2.5 लाख मताच्या मताधिक्यानं निवडून येऊ, तुम्ही काय उत्तर द्याल त्यांना?
हे आपण सर्वजणांना माहीत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे की भारतातील सर्व नागरिकांनी मनामध्ये ठरवलेलं आहे. त्यामुळे Ratnagiri आणि sindhudurgaतील सुज्ञ नागरिक हे आदरणीय नारायण राणेंना नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी 100% जिंकून देतील, यात काही शंका नाही.
साहेब, माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याला, Ratnagiri sindhudurg Lok Sabha मतदारसंघामध्ये रोजगार हा प्रमुख मुद्दा आहे, आपल्याला काय वाटतं यावेळची ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली पाहिजे?
हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे प्रत्येक क्षेत्रांमध्ये रोजगाराची निर्मिती कशी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. Ratnagiri आणि sindhudurg या जिल्ह्यामध्ये पर्यटन जिल्हा म्हणून हा जिल्हा ओळखला जातो. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सर्वात जास्त रोजगाराची निर्मिती होऊ शकते हे लक्षात घेता येणाऱ्या काळामध्ये त्याही दिशेने मोठ्या प्रमाणाने प्रयत्न केले जातात.
शेवटचा प्रश्न आहे साहेब, खरं तर किरण सामंत जे आहेत ते देखील इच्छुक होते, परंतु आता राणेंचं नाव जाहीर झालेलं आहे. सामंत बंधूंचं नेमकं आता काय भूमिका राहणार आहे आणि आपण कसं काय त्यांची मनधरणी केलेली आहे?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व पक्षातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी पहिल्यांदाच ठरवलं होतं की महायुतीचा जो कोणी उमेदवार होईल त्या उमेदवाराच्या पाठीशी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी राहिलं पाहिजे आणि सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, सर्वांची मानसिकता आहे की महायुतीचे उमेदवार हा 100% कसा जिंकून येईल, विक्रमी मताने कसा जिंकून येईल, सर्वजण जोरात प्रयत्न करतील.
महायुतीचा उमेदवार विक्रमी मताने निवडून येण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतायत असं रवी चव्हाण साहेब सांगतायत. साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.